राधानगरी तालुक्यातील भैरीबांबर येथे कातकरी समाजाची जेमतेम लोकवस्ती आहे. जंगल भटकंतीवर उदरनिर्वाह करणाऱ्या या समाजासाठी येथील अंगणवाडी सेविका रेखा साळुंके यांनी एक अनोखा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम नेमका काय आहे हे बी पी एनने जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर पाहूया हा अनोखा उपक्रम.
आज आपण बी पी एनच्या माध्यमातून एक वेगळा स्पेशल रिपोर्ट आज बघणार आहोत. आज आपण आलो आहोत राधानगरी तालुक्यातील भैरीबांबर या ठिकाणी, ज्या असा उपक्रम आहे की एकंदरीत बघायला गेलं तर अ, वाढदिवस वाढदिवस हे हॉलला सजावट, डॉल्बीच्या झिंगझिंगाटावर द- वाढदिवस अ, केले जातात. पण आज आपण एका कातकरी समाजामध्ये आलेलो आहोत की आज जाणून घेऊया आपण की या कातकरी समाजाने कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने एक असा अ, उपक्रम राबवला आहे की आज आपण माझ्या पाठीमागे बघू शकताय की ही कातकरी समाजाची मुलं आहेत. त्यांच्या अ, आज त्या एका त्या मुलगीचा आज वाढदिवस आहे ते आणि आ- त्याचबरोबर त्या अ, भैरीबांबर येथील अंगणवाडी अंगणवाडी सेविका अ, रेखा साळुके ह्यासुद्धा आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा नेमका उपक्रम कशा पद्धतीने आपण राबवला आहे. तर अ, किती वर्ष हा उपक्रम तुम्ही राबवत आहे?
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका रेखा साळुंके. हा उपक्रम मी अंगणवाडीत लागल्यापासून जवळजवळ सोळा वर्ष झाली, पण हा उपक्रम मी आज पाच वर्ष चालू केलेला आहे. कातकरी समाजापासून सुरुवात केली आहे की मुलगी जन्माला आली की त्या मुलगीच्या नावाचं झाड लावायचं. ते झाड म्हणजे एक फळाचं लावायचं, ते फळं मुलांना पण खाऊ आली पाहिजेत. आणि ते झाड वृक्षतोड आता चालू आहे सध्या. ती वृक्षतोड त्या प्रक ह्याच्या कार्यक्रमामुळे वृक्षतोड होणार नाही. आणि मी आता ह्या मुलगीचा वाढदिवस गेली चार वर्ष करत आहे आणि ते झाडाचा पण वाढदिवस करत आहे. आणि झाडाचा वाढदिवस, मुलगीचा वाढदिवस हा एकदमच मी करते, कारण त्या मुलगीला पण त्याचं फळ खायला मिळायला पाहिजे. आणि हा उपक्रम माझा आता कायम हा चालूच आहे, प्रत्येक वर्षी मी करत आहे. ह्या झाडाचा वाढदिवस, मुलगीचा वाढदिवस. आता ह्या वर्षी वर्धापन दिन आहे झाडाचा पण आणि मुलगीचा पण. आज तिला पाचवं वर्ष चालू होणार आहे, म्हणून हा कार्यक्रम मी केलेला आहे, प्रत्येक वर्षी करत आहे.
एकंदरीत बघायला गेलं तर आता आपल्या मतदारसंघाचेच पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी एक कठोर कायदा केला आहे की स्त्री भ्रूण हत्या रोखली पाहिजे.
होय.
यासाठी तुमचं स्त्री म्हणून काय महत्त्व आहे?
मी ह्या लोकांना म्हणजे प्रत्येक वेळेला मी त्यांना दवाखान्याच्या सुविधा देत असते, त्यांना सांगत असते तुम्ही दवाखान्यात जावा, आशाशी संपर्क साधा. आणि ह्यांनी आतापर्यंत कुठलेही असं पाऊल चुकीचं उचललेलं नाही आहे ह्या लोकांनीसुद्धा, आणि गावातील लोकांनीसुद्धा हा कधी चुकीचं पाऊल असं उचललेलंच नाही. मुलगी ही जन्मालाच घालते आणि माझ्या सर्वात मुलींचा जास्त जन्म आहे, मुलांचा कमी आहे.
एकंदरीत बघायला गेलं तर आपण मोठमोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरे केले जातात, तर आज या कातकरी समाजाचे व या अंगणवाडी सेविकेने हा राबवलेला उपक्रम खरोखरच स्त्री शिकली पाहिजे, स्त्री जगली पाहिजे असा एक आपल्याला प्रत्यय आज इथं जाणून येत आहे. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.